वाव, किती छान आपला इथे मसाला फ्राय झालेला आहे. वाटतो ना हा चिकन मसाला किंवा बटर मसाला किंवा पनीर बटर मसाला, पण आपण बनवणार आहोत ही भाजी अशी तर्रीदार मसालेदार मटकी रस्सा. मटन चिकन त्याच्यापेक्षाही ही भाजी तोडीस तोड होती. ज्याप्रमाणे मी बनवली ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होते. आणि ज्या वेळेला आपण हा मटकीचा रस्सा खातो ना त्यावेळेला वाटत पण नाही की आपण ही मटकीची भाजी खातोय की काय. तुम्ही पण असाच सेम मसाला इथे फ्राय करून घ्यायचा, तुमचाही मटकीचा रस्सा असाच चिकन मटन सारखाच परफेक्ट होणार. कदाचित त्याच्यापेक्षा पण भारी आपला मटकी रस्सा होतो आपला. नक्की तुम्ही ट्राय करा असा मटकीचा रस्सा, हिची टेस्ट अप्रतिम लागते. इथे आपला झणझणीत टेस्टी मटकीचा रस्सा तयार झालेला आहे. याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आज आपण इथे असा छान मस्त मटकीचा रस्सा बनवणार आहोत. आता ही जी मटकी ना ही मी घरी भिजवून घेतलेली, छान त्याला अशी मोड आलेले, मस्त असा झणझणीत मटकीचा रस्सा बनवणार आहोत. इथे मी तेल ॲड केलेलं आहे, थोडेसे इथे जिरे टाकून घ्यायचे. इथे जिरे मोहरी छान फ्राय झाले की थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर इथे मी एक बारीक कांदा चिरून ॲड केलेला आहे. आता आपण हे याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. बऱ्याच वेळा आहे ना मटकीचे भरपूर प्रकार करतात. आपण काय करणार आहे, इथे मस्त असा झणझणीत मटकी रस्सा बनवणार आहोत. इथे कांदा आहे ना आपला हलकासा फ्राय झाला की याच्यामध्ये मी हे वाटण ॲड केलेलं आहे. या वाटणामध्ये मी खोबरं, लसूण, आलं, तीळ, खसखस हे याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्याचं वाटण इथे मी छान फ्राय करून घेणार आहे. मी ज्याप्रमाणे बनवते तुम्ही अशी मी मटकीचा रस्सा बनवून बघा. चिकन मटनपेक्षाही झणझणीत आपला इथे मटकी रस्सा होतो. इथे आपल्याला फार वेळ लागत नाही हा मसाला फ्राय करायला, कारण हा जो मसाला आहे ना हा सर्व मी इथे फ्राय करूनच वाटून घेतलेला आहे. हे बघा इथे छान मस्त असा फ्राय झालेला आहे, तेल पण इथे सुटलेलं आहे. याचा अर्थ आपला मसाला इथे छान फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे छान 2 मिनटं होऊन देऊया आपण. इथे मी मीठ टाकून घेते, म्हणजे आपला टोमॅटो पटकन शिजल्या जाईल. हे बघा मसाला आपला इथे छान मस्त असा फ्राय झालेला आहे. असाच तुम्ही सेम मसाला इथे फ्राय करून घ्यायचा. आता मसाला छान फ्राय झाला ना की याच्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून घेतलेलं आहे. गोडा मसाला 1 चमचा, 1 चमचा इथे कांदा मसाला, अजून 1 चमचा इथे कांदा मसाला ॲड केलेला आहे. 2 चमचे इथे मी कांदा मसाला माझा घरचा टाकून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं, हे छान मस्त ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे की जेवढे आपण इथे कोरडे मसाले टाकले ना ते याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. इथे मसाला छान फ्राय झाला ना की मी त्याच्यामध्ये 1 चमचा भरून इथे बारीक अशी धनेपूड टाकून घेतलेली. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना किंचित इथे अर्धाच कप पाणी मी ॲड केलेलं आहे. आता आपण पाणी टाकल्यानंतर इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण आता हे 2 मिनटं हे छान होऊन देणार आहोत. आमच्या घरात तर मटकी करायची म्हणलं की असाच इथे मटकीचा रस्सा सगळ्यांना प्रचंड आवडतो आणि मेन म्हणजे माझ्या हातची मटकी सर्वांना घरात प्रचंड आवडते, आवडीने खातात. आणि आपण आधी पण चॅनलवर मटकीची रेसिपी ॲड केलेली बघू शकता तुम्ही जाऊन. किती छान आपला इथे मसाला फ्राय झालेला आहे. वाटतो ना हा चिकन मसाला किंवा बटर मसाला किंवा पनीर बटर मसाला, पण आपण बनवणार आहोत ही भाजी अशी तर्रीदार मसालेदार मटकी रस्सा. मटन चिकन त्याच्यापेक्षाही ही भाजी तोडीस तोड होती. ज्याप्रमाणे मी बनवली ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होते. आणि ज्या वेळेला आपण हा मटकीचा रस्सा खातो ना त्यावेळेला वाटत पण नाही की आपण ही मटकीची भाजी खातोय की काय. आता तुम्ही इथे बघू शकता ना मसाला आपला छान मस्त फ्राय झालेला आहे. तुम्ही पण असाच सेम मसाला इथे फ्राय करून घ्यायचा, तुमचाही मटकीचा रस्सा असाच चिकन मटन सारखाच परफेक्ट होणार. कदाचित त्याच्यापेक्षा पण भारी आपला इथे मटकी रस्सा होतो आपला. आता हा छान फ्राय झाला ना की इथे मटकी जी धुवून ठेवलेली आहे ना ती ॲड करून घ्यायची. आता ती याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता आपण हा छान मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला आहे ना आपल्या या मटकीला छान लागला गेला पाहिजे. आणि 2 मिनटं मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर असाच होऊन देणार आहे. आणि मटकी शिजायला काय फार वेळ लागत नाही, पटकन होती. 10 मिनटात मटकी शिजल्या जाते. हे बघा इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. 2 मिनटं काय करायचं, हे जो मसाला होता ना आपण फ्राय केलेला त्याच्यात मटकी टाकली, तशीच आपण या मसाल्यामध्येच मटकी छान 2 मिनटं होऊन द्यायची. आता इथे 2 मिनटं झाल्यानंतर 1 ग्लास भरून इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे ना पाणी टाकल्यानंतर इथे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि गॅस थोडासा मीडियम करून घेणार आहे आणि 10 मिनटासाठी हे छान आता शिजून घेणार आहे मटकी. थोडीशी इथे कोथिंबीर टाकून घेते आणि असा आपला इथे मटकीचा रस्सा दिसतोय. आणि हा झाल्यानंतर ह्याच्याबरोबर ब्रेड किंवा पाव अतिशय टेस्टी लागतो. आता इथे मी झाकण ठेवून 10 मिनिटांनीच आपण बघूया.
हे बघा, इथे आता आपण चेक करूया. इथे मटकी मी चेक करून घेतलेली आहे. इथे आपला झणझणीत टेस्टी मटकीचा रस्सा तयार झालेला आहे. याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना, पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.